Vedika न्यूजमध्ये स्वागत आहे. सायबर ट्रस्ट संचलित College of Non Convention Vocational Course for Women College Kolhapur येथे एक दिवसीय राष्ट्रीय परिषद या निमित्ताने महिला उद्योजकांचे शिक्षणाद्वारे सक्षमीकरण करण्यासाठी एक दिवसीय परिषद ठेवलेली आहे. अ, कुलकर्णी सर आहेत, ते प्रतिक्रिया देतील.
दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी या महाविद्यालयामध्ये Non Conventional Vocational Courses for Women ही जी संस्था आहे, या संस्थेचं मूळ ब्रीदवाक्यच असं आहे, अस्मा अस्मादि उद्योगिता निर्मीयते, म्हणजे क्रिएटिंग विमेन एंटरप्रिनर्स. या अनुषंगानंच ही एक राष्ट्रीय स्तरावरील परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. Women entrepreneurs through education based competency, म्हणजे विद्यार्थिनींना या माध्यमातून या महिला उद्योजकता कसं बनता येईल या उद्देशानं ही परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेमध्ये बीज भाषक म्हणून पंख फाउंडेशन चिक्कोडीच्या गौरी मांजरेकर या उपस्थित राहणार आहेत आणि जवळजवळ दोनशे पार्टिसिपंट्स या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जवळजवळ पन्नासहून अधिक संशोधन पेपर या ठिकाणी आलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थिनींना अशा प्रकारच्या उद्योजकता क्षेत्रामध्ये किंवा बिझनेस क्षेत्रामध्ये कसं आपल्याला कार्य करता येईल या दृष्टिकोनातून त्यांना यामध्ये मार्गदर्शन मिळणार आहे. इतकंच नव्हे तर स्त्रियांच्या ज्या काही सक्सेसफुल स्टोरी आहेत, म्हणजे त्या ज कशा पद्धतीनं विमेन एंटरप्रिनर्स बनलेले आहेत त्यावर देखील त्या भाष्य करणार आहेत. आणि विविध जे काही क्षेत्रातील म्हणजे स्टुडंट्स असतील, अकॅडमिशियन्स असतील आणि बिझनेस वुमन असतील यांच्याकडून देखील रिसर्च पेपर्स या ठिकाणी आलेले आहेत. या माध्यमातून विद्यार्थिनींना एक चांगल्या प्रकारची चर्चा या ठिकाणी त्यांना ऐकायला मिळणार आहे आणि त्याचा लाभ पुढील त्यांच्या भविष्यामध्ये कशा प्रकारचे उद्योजकता बनता येईल हाच आमचा त्या पाठीमागचा महत्त्वाचा दृष्टिकोन आहे.
अ, सर, अ, सायबरमध्ये कुठल्या प्रकारचं शिक्षण आहे, शैक्षणिक अ, धोरणाबद्दल अ, आपली प्रतिक्रिया सर.
मला सांगायला आनंद वाटतो की Non Vocational Vocational Courses for Women या सायबर संचलित महाविद्यालयामध्ये सगळे जे कोर्सेस आहेत, म्हणजे फूड टेक्नॉलॉजी असेल, फॅशन डिझाईन असेल, इंटेरियर डिझाईन असेल, एन्व्हायरमेंटल सायन्स असेल किंवा बँक अँड मॅनेजमेंट असेल, तर या सर्व कोर्सेसमध्ये, या प्रोग्रॅम्समध्ये सगळे जे आमचे कोर्सेस आहेत ते स्किल बेस्ड कोर्सेस आहेत. आणि अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणास अनुसरून सगळ्या प्रकारचे की स्किल बेस्ड कोर्सेस चालवणारं हे शिवाजी विद्यापीठातलं पहिलं महाविद्यालय की ज्याची स्थापना ए डी शिंदे यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली एक दूरदृष्टी ठेवून मुलींच्यासाठी काहीतरी करता यावं या दृष्टिकोनातून हे महाविद्यालय चालू केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आत्ता आपण दोन हजार वीस वीस राबवत आहोत त्याला अनुषंगिक आणि त्याला अनुसरून अशा सर्व प्रकारचे कोर्सेस म्हणजे स्किल बेस्ड कोर्सेस या महाविद्यालयाला राबवले जातात, जेणेकरून या महाविद्यालयातून बाहेर पडणारी विद्यार्थिनी ही एक चांगल्या प्रकारची उद्योजकता निर्माण व्हावी. या महाविद्यालयातील कोर्सेसला अनुसरूनच ही राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे हे जे काही कोर्सेस आहेत त्याला अनुसरूनच म्हणजे women entrepreneurship through competency based education, म्हणजे हे ज्या ठिकाणी अशा प्रकारचे एज्युकेशन इथं मुलींना दिलं जातं की त्यांच्या इथं जे काही स्किल बेस्ड ते शिकणार आहेत त्या शिक्षणातूनच त्यांना उद्योजकता बनण्यासाठी प्रेरणा मिळणार आहे.
धन्यवाद सर. Vedika news प्रतिनिधी शिवाजी चव्हाणसह कॅमेरामन रुपाली चव्हाण, कोल्हापूर.